आणि 33 वर्ष ड्रायव्हर म्हणून ज्यांनी नोकरी केली त्यांच्यासाठी थेट तहसीलदारच ड्रायव्हर झाले. हा निरोप समारंभ खास ठरला तो अनेक अर्थांनी. लातूरच्या तहसील कार्यालयात झालेला हा निरोप समारंभ अनेकांच्या डोळ्यात पाणी आणणारा ठरला. गोविंद शिंगणारे लातूरच्या तहसील कार्यालयातून रिटायर्ड झाले. तब्बल 33 वर्ष त्यांनी चालक म्हणून नोकरी केली. ज्या ठिकाणी आयुष्याची 33 वर्ष काम केलं तिथून निरोपाची वेळ आली. ही वेळ स्पेशल असावी, कायम लक्षात राहावी असं कुणाला नाही वाटणार. विशेष म्हणजे हा निरोप समारंभ लातूरच्या तहसीलदारांनी यादगार बनवून टाकला. स्वतः तहसीलदार सौदागर तांदळे ड्रायव्हिंग सीटवर बसले आणि त्यांनी गोविंद शिंगणारे यांच्या कुटुंबियांना घरापर्यंत सोडलं. बॉसच आपल्यासाठी ड्रायव्हर झाला हे पाहून गोविंद शिंगणारेही भावूक झाले. ज्या गाडीतून साहेबाला गोविंद यांनी आपल्या 33 वर्षांच्या सर्व्हिसमध्ये ठिकठिकाणी फिरवलं, त्याच गाडीत आपलाच बॉस आपल्यासाठी ड्रायव्हर म्हणून आपल्याला एक दिवस घरी सोडेल आणि तो दिवस आपल्या नोकरीचा शेवटचा दिवस असेल याची कल्पनाही कधी गोविंद यांनी केली नसेल. गोविंद यांच्या नोकरीचा शेवटचा दिवस यादगार व्हावा म्हणून सहकार्यांनी आधी त्यांचा सत्कार केला, त्यांना शुभेच्छा दिल्या. कधीकधी छोट्या छोट्या कृती मनात खोलवर जागा करून घेतात. गोविंद यांच्यासाठी तहसीलदार असलेल्या सौदागर तांदळे यांनी केलेली ही कृती तशीच काहीशी होती. Sandeep Bhosale, Saam TV news, Latur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.